100%.
किती वाढले असं तुम्हाला? मागच्या वर्षी किती होतं, ह्या वर्षी किती होणार?
मागच्या वर्षी मला जेमतेम आहे तेवढेच झालं, खर्च केला तेवढेच पैसे मिळाले ते.
बरं, म्हणजे तुम्ही उत्पादन खर्चा एवढाच पैसा आला, म्हणजे प्रॉफिट मिळालं नाही.
म्हणजे आला आला आला. नाही नाही नाही.
बरं, मग ह्या वर्षीचं काय वाटतंय?
रासायनिकमुळे काय झालं, त्याला प्रचंड आकड्या पडला, कडक्या पडला आणि पानं सगळी हां रोगराई बाद झाली.
आकड्या पडला, मग रोगराई आली होती. Okay okay.
यावर्षी कमी खर्चात किमान मला 40 ते 50 हजार रुपये याच्यात सहज राहणार 15 गुंठ्यात.
हां, अरे वा. बरं, तालुक्यातील सेनापती कापशी या गावी आहे. आमच्याबरोबर आज कष्टकरी प्रामाणिक शेतकरी संजय भोसले आहेत. त्यांनी हा तंबाखूचा प्लॉट केलेला आहे आणि तो सुद्धा विषमुक्त, कोणतंही रासायनिक खत जमिनीमध्ये घातलेलं नाही आणि कोणतीही रासायनिक फवारणी आणि कीटकनाशक वापरलेलं नाही. Mission Organic या आमच्या सेवाभावी संस्थेच्या मार्गदर्शनाने त्यांनी अतिशय कष्टानं, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेनं हा प्लॉट केलेला आहे. आज आपण सर्वजण बघताय, अतिशय सुंदर रीतीनं तंबाखू फुललेला आहे. आपण संजय भोसलेंना विचारूया की त्यांचा नैसर्गिक शेतीमधला अनुभव कसा आहे. नमस्कार संजयराव.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही किती वर्ष तंबाखूची शेती करता?
तंबाखू आमची पिढी जाते तंबाखू.
पिढी जात आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीने तंबाखू करता, बरोबर?
होय होय होय. तंबाखू आमच्या क्षेत्रात कसं आहे, हवामान मॅच होते, त्यामुळे सगळीच तंबाखू करतात.
हां, ह्या भागात तंबाखू केला जातो जास्त, बरोबर?
होतो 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 होतो. होय
तर तुम्ही याच्या आधी सगळ्या रासायनिक पद्धतीने तंबाखू करत होतात, तर ह्या वर्षी पहिल्यांदाच तुम्ही कुठलंही खत न घालता तंबाखू केलेला आहे.
होय होय. रासायनिक करत होतो आम्ही. केलं केलं केलं.
तर तुमचा मला थोडा तुलनात्मक अनुभव सांगा की रासायनिक तंबाखू आणि हा आज विना रसायनाचा विषमुक्त नैसर्गिक तंबाखू याच्यामध्ये तुमचा एक शेतकरी म्हणून तुमचा अनुभव, निरीक्षण काय आहे?
रासायनिक तंबाखू. मी अगोदर रासायनिकच करत होतो, पण मला मिशन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून एक प्लॉट करायचाच होता, म्हणून मी भूसुधारक आणि अन्नपूर्णा या दोन गोष्टींचा मी वापर करून हा प्लॉट केलेला आहे.
बर बर. हां, अन्नपूर्णा. बर.
सुरुवातीला मी ताग घातलेला होता. ताग मुजवून नंतर मी रोपांची लावण केली.
बर.
त्यानंतर एक 15-20 दिवसानंतर मी भूसुधारक सोडलं आणि त्यानंतर रोपं लहान असताना मी 50 ml अन्नपूर्णा हे केलं, 50 ml घेतली.
ओके. हां, म्हणजे लोपं लहान असताना 50 ml अन्नपूर्णाची फवारणी घेतली,
आणि त्यानंतर ज्यावेळी हां मोठी झाली, शेंड पडायला लागलं, त्यावेळी मी 100 ml दुसरी फवारणी घेतलेली आहे.
मोठी झाली 100 ml दुसरी फवारणी घेतली.
अजून याला 3-4 फवारण्या होणार आहेत,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त 2 अन्नपूर्णाच्या फवारणीवर हा सुंदर प्लॉट आलाय. आज पानाची संख्या बघा, पानाची साईज बघा,
अजून मोठं होणार आहे, होणार होणार.
अजून मोठं पान होणार आहे आणि रासायनिकच्या तुलनेमध्ये अत्यंत निरोगी, सदृढ आणि छान प्लॉट झालेला आहे.
निरोगी निरोगी निरोगी. आणि कोणताही याला कडक्या आकड्या किंवा रोगराई नाही नाही,
कुठलीही रोगराई, कडक्या आकड्या प्रकारचे रोग जे तंबाखूवर येतात ते ह्या वर्षी अन्नपूर्णामुळे आलेले नाहीत.
अजिबात नाहीत. स्वच्छ झाड एकदम.
स्वच्छ, सुंदर आणि सदृढ झाड आहे.
आणि आज संजय भोसले हे अत्यंत खुश आहेत, कारण हे उत्पन्न वाढलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
होय होय, 100%.
किती वाढलं असं तुम्हाला मागच्या वर्षी किती होतं, ह्या वर्षी किती होणार?
मागच्या वर्षी मला जेमतेम आहे तेवढेच झालं, खर्च केला तेवढेच पैसे मिळाले ते.
बरं, म्हणजे तुम्ही उत्पादन खर्चा एवढाच पैसा आला, म्हणजे प्रॉफिट मिळालं नाही.
म्हणजे आला आला आला. नाही नाही नाही.
बरं, मग ह्या वर्षीचं काय वाटतंय?
रासायनिकमुळे काय झालं, त्याला प्रचंड आकड्या पडला, कडक्या पडला आणि पानं सगळी हां रोगराई बाद झाली.
आकड्या पडला, मग रोगराई आली होती. ओके ओके, हां,
यावर्षी कमी खर्चात किमान मला 40 ते 50 हजार रुपये याच्यात सहज राहणार 15 गुंठ्यात.
अरे वा, बरं. 15 गुंठ्यामध्ये खर्च कमी झालेला आहे, कुठलंही रोगराई नाही, उत्पन्न वाढलेलं आहे.
होय होय,
आणि त्यांच्या अनुभवातून मागच्या वर्षी रासायनिकमध्ये जेवढा खर्च केला तेवढेच पैसे आले, कुठलंही प्रॉफिट मिळाला नाही, यांचे कष्ट वाया गेले म्हणायला हरकत नाही.
तेवढेच पैसे आले. नाही.
पण यावर्षी 15 गुंठ्यामध्ये 40 ते 50 हजार रुपयाचं उत्पन्न हे घेणार आहेत असा त्यांचा आत्मविश्वास आहे.
होय होय होय, 100%.
तुम्हाला याच्या पुढे आता नैसर्गिक काम करायचं आहे की पुन्हा तुम्ही <laughs> रासायनिक करणार आहात?
नाही नाही, रासायनिक माझा विषयच बंद करत आणला आहे मी तो.
ओके ओके, यांनी रासायनिक बंद केला आहे.
बंद केला आहे.
आज यांना नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीतली गंमत कळालेली आहे. शारीरिक कष्ट कमी लागत आहेत, खर्च कमी येतो आहे, कुठलीही रोगराई तुमच्या पिकावर येत नाही आहे आणि उत्पादन वाढत आहे.
कमी येतो, कमी येतो, 100% वाढत आहे.
शेतकरी मित्रांनो, आज ह्या कष्टकरी प्रामाणिक शेतकऱ्याचे बोल त्याच्या शेतातले तुम्ही विसरू नका. नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीची कास धरा. निसर्गदत्त शेती हीच शाश्वत शेती आहे. भगवंतानं आपला सगळ्यांसाठी निसर्गामध्ये नाना विविध प्रकारच्या वनस्पती आणि तुमच्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या गोष्टी घरामध्ये, तुमच्या परिसरामध्ये मोफत उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्या वापरायच्या कशा याचं संपूर्ण मोफत मार्गदर्शन नेहमी Mission Organic तुमच्यासाठी करता आहे आणि यापुढेही आम्ही करत राहणार आहे. आणि आज जसं संजय रावांनी मागच्या वर्षी ज्या प्लॉटमध्ये 1 रुपये मिळालेला नव्हता त्याच प्लॉटमध्ये आज मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाने 40 ते 50 हजार रुपये नफा घेण्यापर्यंत त्यांची मजल एका वर्षात गेलेली आहे.
एका वर्षात, एका वर्षात.
त्यामुळे तुम्ही ही आकडेवारी लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या शेतामध्ये तुम्हाला फायदा मिळणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, बाजूचे शेतकरी मी सांगाल त्या सांगितल्यामुळे आता मारायला सुरुवात झाली त्यांनी.
यांचा प्लॉट बघून शेजारचे जे शेतकरी आहेत ते सुद्धा आता नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीकडे वळत आहेत. याचा मला अत्यंत आनंद आहे, कारण हे ईश्वरीय काम आहे. आपण दिव्याला दिव्या लावत जायचं, दुसरा कोण काय म्हणेल याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या शेतामध्ये पहिल्यांदा त्याचा प्रयोग करा, छोट्या भागावर प्रयोग करा आणि तुम्ही त्याचा पहिल्यांदा अनुभव घ्या, जो अनुभव आज संजय भोसलेंनी घेतला.
बरोबर बरोबर
आता त्यांना याच्यापुढे आम्ही जास्त काही सांगण्याची गरज नाही, कारण ज्या पद्धतीनं हा नैसर्गिक आणि आरोग्यदायी प्लॉट दिमाखात उभा आहे, ह्या प्लॉटनंच त्यांच्या आसपासच्या शेजाऱ्यांना यांच्या कामाचं उत्तर दिलेलं आहे.
बरोबर.
आज संजय भोसलेंकडे आमच्या औषधाची मागणी शेतकरी करतायत आणि ह्या पद्धतीनं अन्नपूर्णा आणि भूसुधारक मारण्यासाठी तेही नियोजन करतायत. आज संजय भोसले त्यांच्या सेनापती कापशी ह्या भागामध्ये आता मिशन ऑर्गॅनिकचं काम अतिशय व्यवस्थितरित्या ते स्वतः करतील, कारण ते आज आमच्या मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबाचा एक भाग आहेत. प्रत्येक गावातील शेतकरी जो मिशन ऑर्गॅनिकबरोबर काम करतो तो आमच्या कुटुंबातील सदस्यच आहे आणि तुम्ही सर्व लोकांनी पहिल्यांदा प्रयोग केल्यानंतर तुमच्या भागामध्ये तुम्हीच हे काम पुढं न्यायचं आहे. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.